चला तर आज आमच्या घरामध्ये थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवला जाणारा झणझणीत आणि गावरान पदार्थाची रेसिपी शेअर करते. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये चार ते पाच चमचे शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे, छान खरपूस असे भाजून घ्यायचे, एखाद्या ताटामध्ये काढायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं, त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या, मिरच्यासुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत छान अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचे आणि एखाद्या डिशमध्ये काढायचे. त्यानंतर भाजून घेतलेली हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, थोडेसे जिरे घालायचे आणि खलबत्त्यामध्ये हे सुद्धा जाडसर असं कुटून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चिरलेला कांदा आणि त्यासोबत दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये तयार वाटण घालायचं. वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची, एक अर्धा मिनटं पुन्हा परतून घ्यायचं. एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला उकळी काढायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एका बाउलमध्ये तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं, ते मिक्स करायचं. त्यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं, सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे बेसन पिठाचं बॅटर घालायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यासोबतच जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणेसुद्धा घालायचे, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून मध्यम आचेवरती हे पिठलं आठ ते नऊ मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. त्यासोबतच इथे मी टम्म अशी फुगलेली भाकरीसुद्धा बनवली आहे. आठ ते नऊ मिनटं झाकण ठेवून पिठलं छान शिजवून घेतलं आहे. शेंगदाणे घालून असं पिठलं एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, चवीला जबरदस्त लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.